Beed citizen live update. आकाचा मास्टर माइंड धनंजय मुंडे आहे. मुंडे साहेब, तुम्हाला मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार नाही. तुम्हाला बीडला न्याय द्यायचा असेल, या मातीत तुमचा जन्म झाला असेल तर तुम्ही राजीनामा फेकून चौकशीला सामोरे जा. तुम्हाला मंत्रिपद कशाला पाहिजे, फक्त आम्हाला मारायला, असा सवाल बजरंग सोनवणे यांनी विचारला. या जिल्ह्यातील मंत्र्यांना बोगस मताची लीड आहे. यांची ताकद का वाढली तर यांच्या मागे प्रशासन आहे, शासन आहे. याशिवाय हे दिवसा ढवळ्या खून करतात, असा आरोप बजरंग सोनवणे यांनी केलाय. बीडच्या एसपींना माझं म्हणणं आहे, आधी परळीतील कराडचे घर तपासा. या दलालांचे, गुन्हेगारांचे, या दरोडेखोरांचं नाव माझ्या जिभेनं कशाला घेऊ? तुमच्यात खराच दम असेल तर आमच्याकडे नजर वर करून बघा. तुमच्या खालच्या पिलावळींना आवरा. वाल्मिक कराडचं नाव देशमुख हत्या प्रकरणात गुन्हेगार करा आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या, अशी मागणी खासदार बजरंग सोनवणे यांनी केली. दोन जानेवारीपर्यंत याचा तपास लागला नाही, सर्व मारेकऱ्यांना अटक केली नाही तर मी खासदार म्हणून बीड जिल्ह्यात कुठेही उपोषणाला बसेल. देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाल्याशिवाय आपण शांत बसणार नाही, असा शब्द यावेळी खासदार बजरंग सोनवणे यांनी दिला. पाहुयात काय म्हणाले खासदार बजरंग सोनवणे. बीड इथं आज प्रचंड आक्रोश मोर्चा निघाला. या मोर्चाच्या माध्यमातून आंदोलकांनी वाल्मिक कराडला आतमध्ये टाका आणि मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या अशी मागणी केली. दरम्यान आता मला माझे वडील दिसणार नाहीत असं म्हणत स्वर्गीय संतोष देशमुख यांनी यांची मुलगी वैभवी देशमुख हिनं भावना व्यक्त केल्या. माझ्या वडिलांना आणि आमच्या कुटुंबांना न्याय देण्यासाठी आज जसे तुम्ही या ठिकाणी आला आहात तसेच यापुढेही सोबत राहा, अशी भावनिक साथ वैभवी देशमुख हिनं उपस्थित जनसमुदायाला घातली. पाहुयात काय म्हणाली वैभवी.
या खंडणीच्या सुरुवातीपासून आदरणीय सुरेश अण्णाला जरा जास्त माहित आहे त्या विंडमिलचं. या विंडमिल या आपल्या जिल्ह्यामध्ये आल्या, या विंडमिलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कुठंतरी पैसा मिळेल, इथे उद्योग उभारला तर आपल्या तरुणांच्या हाताला थोडंफार काम मिळेल, त्याच्यातून व्यवसाय होईल, बीड जिल्ह्याची प्रगती होईल असा उद्देश असला पाहिजे. पण त्याच्यापेक्षा उलट आहे. मी आज सर्वांच्या साक्षीने सांगणार आहे, या संतोषांना देशमुखच्या मारेकऱ्याला तर फाशी करायचीच, पण या विंडमिल सुद्धा धारक जे आहेत ते सुद्धा काही गुंड पाळतात आणि हे गुंड पाळून माझ्या शेतकऱ्यांना त्रास देतात, त्यांचा सुद्धा छडा लागला पाहिजे. गेले कित्येक दिवस झालं, आज वीस दिवस झालं आपण ज्या कामासाठी झटतोय, ज्या दिवशी नऊ तारखेला तीन वाजून चोवीस मिनिटाला याचं अपहरण केलं गेलं, त्या क्षणापासून मला चार वाजून दहा मिनिटाला फोन आला, तेव्हापासून आतापर्यंत आपण सर्वजण लढतोय, तरी पण फक्त आश्वासन मिळलं जात आहे की आरोपीला आम्ही अटक करणार. पहिल्या दिवशी दोन आरोपी अटक झाले, दुसऱ्या दोन दिवसात एक तिसरा आरोपी अटक झाला. चौथा आरोपी अटक झालाय का सिलेंडर झालाय मला आणखी कळालं नाही, पण म्हणला झालाय, अटक झालाय. आणि ज्या दिवशी याच्यावर गुन्हा झाला संसदेमध्ये असेल आदरणीय अमित भाई शहा यांची भेट मी घेतली, त्या दिवशी खंडणीचा गुन्हा दाखल झालाय. मग ही खंडणीखोर कोण कोण आहे? आदरणीय अण्णा, तुम्ही म्हणतात अक्का, त्याचं नाव घ्यायचंय का नाही त्या बक्काचं मला माहित नाही, पण त्याचा मास्टर माइंड कोण आहे? आणि हे आदरणीय धनंजय मुंडे साहेब, तुम्हाला या मंत्रिमंडळात राहायचा नैतिकतेचा अधिकार नाही. तुम्हाला जर खऱ्या अर्थाने या बीड जिल्ह्याला न्याय द्यायचा असाल आणि तुम्ही जर खरंच सत्यवादी असाल, या बीड जिल्ह्याच्या मातीमध्ये तुमचा जन्म झाला असाल तर तुम्ही बीड जिल्ह्याच्या जनतेला सांगून द्या, फेकतो राजीनामा आणि चौकशीला सामोरं जातो.
नमस्कार. थोर पुरुष आणि तसेच माझे वडील यांना मी वंदन करते. आणि आत्ताच माझ्या चाचाने सांगितलं की माझ्या वडिलांचा जन्म हा इथेच आनंद हॉस्पिटलमध्ये झालता आणि त्यांच्या पणजी म्हणजे माझ्या पणजीने त्यांचं नाव सुद्धा संतोषी मातेवर एक संतोष ठेवलं होतं. आणि मी याच ठिकाणाहून तुम्हाला सर्वांना एक विनंती करते की माझ्या वडिलांना हा न्याय मिळालाच पाहिजे. आणि तसंच तुम्हाला तर माहिती आहे त्यांची हत्या कोणत्या प्रकारे झाली आणि त्यांचा यात काही गुन्हा नसताना ते एक समाजसेवक असताना त्यांनी समाजासाठी इतके कार्य केले आणि शेवटपर्यंत ते समाजासाठी झुंजत होते. त्या दिवशी सुद्धा एक दुसऱ्या दलित समाजाच्या व्यक्तीची मदत करत असताना हा प्रसंग नंतर हा प्रसंग त्यांच्यावर आला. ही दूर ही जी आज वेळ माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर आहे, ही वेळ कोणत्याही दुसऱ्या कुटुंबावर येऊ नये याची मी द-, म्हणजे आपण सर्व याची दक्षता घेऊ. आणि जसे काल काल आभाळ आलते, हा सूर्य झाकला होता, आज ऊन पडले, हा सूर्य आज आपल्याला आणखीन दिसतोय, पण माती आड गेलेले माझे वडील हे मला नंतर कधीच नाही दिसणार. आणि त्यांचे हे बलिदान आपण व्यर्थ न जाता तुम्ही सर्व म्हणजे आपण सर्व एक आहोत, तुम्ही पण सर्वांनी एक या, माझ्या सोबत राहा, माझ्या कुटुंबासोबत, आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. आणि हा लढा आपण सर्वांनी एकत्र घेऊन पुढे जाऊ. आणि जो हा अन्याय होतोय आज, हा अन्याय पुन्हा न होऊ नये म्हणून आपण या लढ्यात एकजुटीने एकामेकाच्या खांद्याला खांदा देऊन समोर जाऊ आणि माझ्या वडिलांना तसेच आपल्या सर्वांना न्याय मिळवून घेऊ. मी एवढीच विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्या सोबत माझ्या कुटुंबासोबत आहात, तसेच तुम्ही सदैव आमच्या सोबत राहा. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.